आला तर नाही ती सायकलच्या. आता ही बाल बाल कसं दाबायचं? रांगोळी मम्मा, मम्मा, रांगोळी. मी लावते, थांब.
तुला येते का बसवायला चेन?
नाही, थांब ना.
कशी?
अशी अशी असं ना. मम्मा, कशी बाहेर लावायची?
नवीन सायकल तर तू शीट फाडलं ना?
हं, हा.
का बरं?
वाचायला.
वेडीच आहे. चला, पटकन लावून घ्या.
मम्मा, लावायचं ना.
नीट लावायचं दोन दोन हातांनी. तुझी सायकल आहे ना?
मम्मा.
नवीन सायकल तू कसं करून टाकली बरं?
मम्मा, असं ना.
हा, नीट लावा. मग कशी लावते आराध्या सायकलची चेन? नीट लावायची.
मम्मा, थांब ना जरा.
येते का लावायला?
थांब.
सायकल येते का चालवाय तुला?
हा.
येते? आता परत नाही बरं का अशी पाडून घ्यायची. बसून देऊ का मी?
हा, आता मन करा. शेप काय करा, लाईक करा.
बघायचंय का?
बाय. मुंबई.
काय बनवलं?
गेलतंय बांगला.
बंगला? काय आहे ते?
बांगला.
कश
काकांचा तो काही आतला बांगला, त्यातला बांगला बनवलाय.
तुला येतो?
हा.
मन.
थांब थांब, कल द्यायचंय मला. कल द्यायचं राहिला ना कलर आता.